नमस्कार मित्रांनो, आज परत मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण की प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये हा विचारला जाणारा, वारंवार विचारला जाणारा प्रश्न असतो की सोलार कंपनी नेमकं कोणती चांगली आहे, कोणती कंपनी निवडावी, कोणती कंपनी सर्व्हिस चांगली देते, आपल्याला कोणती कंपनी ही निवडली गेली पाहिजे. तर हा प्रश्न भरपूर शेतकऱ्यांमध्ये येतो आणि तो मला एक दोन कमेंटसुद्धा आल्या होत्या की तुम्ही चांगली कंपनी कोणती ते सुचवा. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलमध्ये माझ्या पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्या वेळेस नोटिफिकेशन येतील आणि तुमच्यापर्यंत ते पहिले स्टार्टिंगला पोहोचतील. तरी मित्रांनो, चला तर मग आपण आता मेन मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला हा विचारला जाणारा प्रश्न असतो की कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी निवडावी. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्या, पूर्ण कंपन्या ज्या आहेत त्या चांगल्याच कंपन्या असतात मित्रांनो. कारण की ज्या वेळेस गव्हर्नमेंट यांचा सर्वे करते आणि यांना ज्या वेळेस वेंडर लिस्टमध्ये टाकते तर यांच्याकडून जे डॉक्युमेंटची ज्या क्वालिटीची जे पाठपुरावा असतो तो या कंपन्यांना करावा लागतो. त्यामुळेच गव्हर्नमेंट हे काय करते की यांना वेंडर लिस्टमध्ये आपल्या ॲड करून घेते. तर मित्रांनो, हा जो तुमचा समज आहे की कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी चांगली आहे, तरी त्यामध्ये डिपेंड याच्यावर करते मित्रांनो की ती कंपनी सर्व्हिस कशी देते. तुम्ही आता समजून घ्या, कंपनी आहे, कंपनी ही चांगलीच असते, पण ते दाखवते काय आणि तुम्हाला सर्व्हिस काय देते, शेतकऱ्यापर्यंत सर्व्हिस काय नेते, त्यावरती कंपनीचं हे डिपेंड करते की कंपनी चांगली आहे का कसं. तर मित्रांनो, कंपनीच्या सर्व्हिसवरती सगळ्यात मुद्दा जाऊन डिपेंड आहे. तर सर्व्हिस कशी, तर मित्रांनो आपण काय करतो, सर्वात प्रथम सोलार पंपाचा फॉर्म भरतो. फॉर्म भरल्यानंतर आपण पैसे पे करतो. पैसे पे केल्यानंतर आपल्याला ऑप्शन येते ते एक वेंडर निवडायचं. त्यावेळेस शेतकरी हा चिंतेत पडतो की आपण नेमकं कोणती कंपनी निवडावी आणि ती कंपनी कशी असेल, चांगली कंपनी कशी, ती कशी ठरवावी. त्यासाठी मी आज तुम्हाला सांगतो आहे. आणि शेतकऱ्यांमध्ये हा भ्रम का पडतो मित्रांनो, कारण की हा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असल्यामुळे याची मोटर जळणे, याचा कंट्रोलर जळणे, याच्या पॅनलला काही प्रॉब्लेम येणे, हा प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असतो की नेमकं कंपनी निवडावी तर कशी. तर मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की कंपनी ही त्याच्या सर्व्हिसवर डिपेंड करते की कंपनी कशी आहे. तर मग आता कंपनी कशी ओळखायची, त्याची सर्व्हिस कशी देते, यावर आपण ठरवूया की कंपनी कोणती चांगली आहे. तरी मी तुम्हाला सांगणार आहे एक दोन कंपन्या ज्या चांगल्या आहेत त्या आणि त्यांच्या सर्व्हिसेसबद्दल मी सांगणार आहे. कारण की काही कंपन्या अशा आहेत की पूर्ण मटेरियल हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते. काही कंपन्या अशा आहेत की सर्व कंपन्या हे मॅन्युफॅक्चरिंग करते आणि सर्व मटेरियल जर हे मॅन्युफॅक्चरिंग करत असेल तर त्या सहजच त्यांच्या कंपन्या हे चांगल्या ब्रँडेड असतात आणि मटेरियलसुद्धा एका ठिकाणीच मिळत असते. त्यामुळे अशा काही कंपन्या आहेत की स्वतः मटेरियल बनवते, स्वतः पॅनल्स हे करते, स्वतः मोटरी बनवते. त्यामुळे त्या कंपन्यांचा स्ट्रक्चर एक असतो आणि स्ट्रक्चर हा मजबूत असतो. तर काही कंपन्या अशा असतात मित्रांनो की मोटर एका कंपनीकडून घेते आणि जे पॅनल असतात ते पॅनल दुसऱ्या कंपनीकडून मागवते आणि स्टार्टर कंट्रोलर जे असतं ते दुसऱ्या कंपनीकडून घेते आणि तिन्ही चारही जे मटेरियल लागतं ते एकत्रित एका ठिकाणी करते आणि एका शेतकऱ्याला ते पुरवते. तर अशा ज्या कंपन्या आहेत मित्रांनो, त्यांच्या सर्व्हिस तुम्हाला तर कळालंच असेल. आता प्रत्येक जर मटेरियल जर वेगवेगळ्या कंपनीतून ते घेत असेल तर मग त्याची सर्व्हिस कशी असेल की टायमावर ते कंपनी त्याला जर अवेलेबल नाही दिल्या, मटेरियल नाही दिलं तर साहजिकच शेतकऱ्यांना त्या कंपनीबद्दल नाराजी होणारच आहे. तर मित्रांनो मी सांगेन तुम्हाला, एक नंबर तर आपल्याला म्हणावं लागेल की शक्ती कंपनी. शक्ती कंपनीला आपण हा एक नंबर का देतो आहे? कारण की शक्ती कंपनीचं नाव नंबर 1ला आहे. कारण की जेवढ्याही मार्केटमध्ये, जेवढ्याही म्हणजे भारतामध्ये जेवढ्याही मार्केटमध्ये ज्या मोटरीच्या कंपनी आहेत त्याला 30% शेअर से शक्ती कंपनीचे आहे. त्यामुळे टॉप कंपनी ही मोटरमध्ये जर म्हणाल तुम्ही तर शक्ती कंपनी आहे मित्रांनो. शक्ती कंपनी याचे 30% शेअर्स हे प्रत्येक कंपनीला तिने लावलेले आहेत आणि तिचं मार्केटसुद्धा चांगलं आहे मित्रांनो. शक्ती कंपनी मी सांगितली. त्यानंतर येते किर्लोस्कर. किर्लोस्कर जे मोटरी आहे मित्रांनो, किर्लोस्करच्यासुद्धा मोटरी पंप हे चांगले आहेत. त्यानंतर येते KCB. KCB एकसुद्धा कंपनी चांगली आहे मित्रांनो. त्यानंतर लुजी कंपनीसुद्धा चांगली आहे, भरपूर आहे. आणि अशा 2-4 कंपन्या आहेत मित्रांनो की त्या पण सुविधा आपल्याला चांगल्या देतात आणि त्यांचं मोटरीचं नाव हे गाजलेलं असतं. आणि मेन काय असतं मित्रांनो, पॅनलवरती काही नसतं. तुमचं स्टार्टर, ज्या कंपनीचं स्टार्टर आहे, स्टार्टर आणि तुम्ही जी मोटर घेता मित्रांनो, हे दोनच वस्तू एवढ्या महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. त्या महत्त्वाच्या जर तुम्हाला ओरिजिनल आणि चांगल्या कंपनी जर मिळाल्या मित्रांनो तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. कारण की पॅनलचं काही एवढं नसतं. पॅनलला काय असतं, तेवढं कंट्रोलर दिलेलं असतं, त्यानुसार तो पॉवर जनरेट करतो, पॉवर बनवतो आणि ते त्याचं काम असतं की ते या पंपापर्यंत पोहोचवायचं. तर पॅनल तर त्यानंतर मित्रांनो CIR ही कंपनीसुद्धा चांगली आहे. आणि CIRचं पॅनल मी का सांगतो मित्रांनो, मागेल त्याला सोलार CIR company का चांगली आहे? तर मित्रांनो CIR कंपनीची मोटर चांगली आहे, पण ती सर्व्हिसिंगला लो आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण CIR कंपनीची मोटर चांगली आहे पण त्याचे पॅनल वगैरे आहे वेगळ्या कंपनीचे असतात, त्यामुळे ते सर्व्हिसिंगला प्रॉब्लेमॅटिक आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की ठरवून घ्या की तुम्हाला मी तुम्ही अगोदरच सांगितलं आहे की पंप, मोटर आणि पॅनल, मोटर आणि कंट्रोलर हे दोनच वस्तू बघा मित्रांनो, हेच महत्त्वाचे आहेत. ते जर तुम्हाला ओके भेटले तर पॅनल कोणतंही असेल तरी चालेल. आणि मित्रांनो कंपनी सिलेक्ट करण्या अगोदर तुम्ही त्याच्या वेंडरला कॉल करा, वेंडरशी बोला, वेंडरला कॉल करा आणि विचारा की तुमची सर्व्हिस कशी आहे. कारण की काय होतं मित्रांनो, जो आपण वेंडर सिलेक्ट केल्यानंतर काही वेंडर असे आहेत की त्यांचे जे गोडाऊन असतं, गोडाऊनवरून जो त्यांचा माल असतो, पॅनल झाले, मोटर झाले, स्टार्टर झाले, हे आपल्याला आणायला लावतात. ते जागेवरती आपल्या शेतामध्ये आपल्याला घेऊन यायला लावतात, नंतर ते येऊन फिटिंग करतात. कारण की त्याचा सर्व्हिस चार्ज वगैरे आणण्याची जी भाडे असते ते आपल्याला द्यावं लागते. तर हे अगोदर क्लिअर करा मित्रांनो की नेणार कोण आहे आणि सर्व्हिस जागेवरती देणार कोण आहे, हे प्रश्न अगोदर शेतकरी मित्रांनो क्लिअर करून. आणि परत तुम्ही जे कंपनी निवडणार आहे त्याच्या टेक्निकलशी तुम्ही कॉल करा आणि बोला की तुमचा पॅनल हा AC DC आहे का, तो AC input आहे का, DC output आहे का, याचं AC इनपुटला किती व्होल्टेज बनवतो, DC आउटपुटला किती व्होल्टेज तयार करतो, तर हे पण विचारून घ्या मित्रांनो, कारण की हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे टेक्निकल विषय मुद्दे आहेत मित्रांनो, ते तुम्हाला मी विचारायचं सांगतो. तर मित्रांनो AC आणि DC output input range किती आहे हे नक्की विचारा. आणि तुम्हाला तर मी अगोदरच सांगले, पॅनल तर काही विषय नाही करत मित्रांनो. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की पंप कोणत्या कंपनीचा आहे आणि त्याचा कंट्रोलर कोणत्या कंपनीचा आहे. दोनच विषय महत्त्वाचे मित्रांनो, दोनच विषय, दोनच यांना जास्त प्रॉब्लेम येत असतो आणि जास्त खराब होत असतात. आणि कंपनीच्या सिलेक्ट करण्या अगोदर त्याच्या वेंडरची तुम्ही कॉलनी त्याची माहिती घेऊन घ्या मित्रांनो, काय आहे काय नाही. आणि तुम्हाला तर सांगितलं मी, शक्ती झालं, किर्लोस्कर झालं, CRI company झाली, लुजी कंपनी झाली, या कंपन्याच्या मोटर चांगले आहेत, त्यापैकीच कोणती तरी कंपनी निवडा मित्रांनो. आणि आपलं जे वेंडर आहे ते सिलेक्शन करा आणि सोलार बसवून घ्या. तरी मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला त्याबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.